झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. उस्मानाबाद धाराशिव शहरातील धुळे सोलापूर महामार्गावरील उंबरे पेट्रोल पंपावर रात्री बेरात्री पंपावर येणाऱ्या ग्राहकावर होतोय गुंडांचा अत्याचार, केली जाते विनाकारण मारहाण. याबाबत सविस्तर माहिती अशी की मौजे खानापूर येथील रहिवासी निखिल चंद्रकांत झेंडे या नावाचा युवक सिव्हिल हॉस्पिटल येथून गावाकडे निघाला असता त्याच्या गाडीतील पेट्रोल संपल्यामुळे तो उंबरे पेट्रोल पंपावर गेला असता निखिल चंद्रकांत झेंडे यास येथे उपस्थित असलेल्या रिक्षातील युवकाकडून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. याबाबतचे C C T V footage उपलब्ध आहेत. यामुळे निखिल चंद्रकांत झेंडे यांनी एम एच पंचवीस ए के झिरो दोन चौऱ्याऐंशी या रिक्षाचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक व आनंदनगर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. हा प्रकार मध्यरात्री दीडच्या सुमारास घडलेला आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलचा संपादक. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. याबाबत दिलेले तक्रार.